हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात तशी छान झालेली आहे, कारण रात्रीपासून पाऊस जोरदार येतोय, वातावरण पूर्णपणे थंड आहे, तब्येती आमच्या बऱ्यापैकी रिकवर आहेत. तर चहा पाणी वगैरे झालं, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. पिल्लूला आज देखील मी स्कूलला पाठवलं नाही, कारण त्याला माझ्यापेक्षा थोडंसं जास्त झालेलं होतं, त्यामुळे म्हटलं आजच्या दिवस राहा घरी. आणि थोडाफार खोकला येतोय, तर विनाकारण पावसा पाण्याची माझी धावपळ नको. स्कूलमधून जर कॉल वगैरे आला तर मला पुन्हा रिक्षा करून जावं लागेल, त्याला घेऊन यावं लागेल आणि मी तेवढी कणखर नाही किंवा माझी तब्येत तेवढी रिकवर नाही की मी तेवढी धावपळ करू शकते. तर सकाळच्या टिफिनमध्ये छान इथं मी गिलक्याची भाजी बनवलेली आहे, म्हणजे अहोंच्या टिफिनसाठीच आहे फक्त ही भाजी. त्यानंतर माझ्यासाठी आणि पिल्लूसाठी काहीतरी वेगळं बनवावं लागेल. अहोंने रात्री भाजीपाला आणलेला होता, तो छान व्यवस्थित करून या इथं डब्यांमध्ये आता सेपरेट करून ठेवला आहे. तब्येत कशीही असो, परंतु पोटासाठी या सर्व गोष्टी कराव्याच लागतात. आणलेला भाजीपाला स्वच्छ करून आता इथं ठेवलेला आहे, तो पूर्णपणे कोरडा झाला की फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजही बऱ्यापैकी मेसी आहे, परंतु थोडासा वरच्यावर मी साफ केला आहे आणि आता भाजीपाला वगैरे ठेवून देणार आहे. तर आपण तब्येत कशीही असली तरी आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं जरुरी आहे आणि करायला बी पाहिजे. फक्त ते म्हणजे असं म्हणतात ना, जिथल्या तिथं गोष्टी राहत नाहीत, आहेत त्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करायचं आणि जसं आहे तसं ठेवायचं. तब्येत थोडीशी व्यवस्थित झाली की पूर्णपणे मी डीप क्लिनिंग करणारच आहे, कारण गणपती बाप्पा लवकरच येत आहेत. तोपर्यंत मला छान असं वाटलं तर मी नस मस्त असा हॉल देखील आवरून घेणार आहे, कारण गणपती बाप्पा आपले हॉलमध्ये विराजमान होतात, त्यामुळे छान असं हॉल तर क्लीन करणं जरुरी आहे. तर भाजीपाला वगैरे व्यवस्थित ठेवला, छान अशी भांडे घासून घेतली आणि आज मी जेवणामध्ये ठेचा आणि चपाती पापड असं बनवलेलं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.